मुलांनो सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. सहकार इयत्ता बारावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि यामधील प्रकरण क्रमांक एक आपण अभ्यासत आहोत, सहकारी संस्थेचे संघटन. आणि यातील आज उपघटक अभ्यासणार आहोत अध्यक्ष, म्हणजेच सहकारी संस्थेचे जे पदाधिकारी असतात त्यामधील अध्यक्ष या पदाधिकाऱ्याची माहिती आपण घेणार आहोत. कार्य, कर्तव्य याबाबत माहिती घेऊया आपण. पहा, सहकारी संस्थेची संघटन रचना खालीलप्रमाणे असते. सभासद, त्यानंतर व्यवस्थापन समिती किंवा संचालक मंडळ आणि त्याचे पदाधिकारी असतात क्रमाने अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि खजिनदार. या चारही पदाधिकाऱ्यांची आपण माहिती घेणार आहोत. पण आज आपण अध्यक्ष या पदाधिकाऱ्याची माहिती घेणार आहोत. चला तर पाहूया सहकारी संस्थेचे पदाधिकारी. सहकारी संस्थेचे सभासद हे संस्थेचे मालक या नात्याने संस्थेचा कारभार पाहू शकतात, परंतु संस्थेच्या अमर्याद सभासद संख्येमुळे सर्वांनाच संस्थेचा कारभार पाहणे शक्य होत नाही. म्हणजे सभासद अनेक असतात, खूप असतात, मग हे सर्वजण कारभार पाहूच शकत नाहीत, म्हणून त्यांचे प्रतिनिधी निवडले जातात. म्हणून सहकारी संस्थेची मालकी आणि व्यवस्थापन एकच न राहता त्याचे विभाजन केले जाते. म्हणजे संस्थेची मालकी हा भाग वेगळा की सर्व सभा सभासदांची असते आणि व्यवस्थापन हे त्या सभासदांच्यामधून निवडलेले प्रतिनिधी असतात. असे दोन भाग होतात. संस्थेची मालकी वेगळी आणि व्यवस्थापन वेगळं, असं विभाजन होतं. म्हणूनच सभासदांना जरी संस्थेचे व्यवस्थापन सांभाळण्याचा अधिकार असला तरीही हा अधिकार सोयीसाठी व्यवस्थापन समिती म्हणजे संचालक मंडळास दिला जातो. म्हणजे संस्थेच्या सर्व सभासदांना अधिकार आहे व्यवस्थापन सांभाळण्याचा, पण स एवढं शक्य नाही आहे, तशी परिस्थिती शक्य नसते. म्हणून अधिकार आहे पण सोयीसाठी त्यांचे प्रतिनिधी निवडून संचालक मंडळ केलं जातं. म्हणून व्यवस्थापन समिती म्हणजे संचालक मंडळाला हा अधिकार असतो. व्यवस्थापन समिती ही सभासदांची प्रतिनिधी म्हणून संस्थेचे कामकाज पाहते. संस्थेचे सर्व धोरणात्मक निर्णय व्यवस्थापन समितीकडून घेतले जातात, म्हणजेच ते सभासदांचेच निर्णय असतात. सभासदांनी निवडून दिलेले प्रतिनिधी म्हणजेच संचालक मंडळ. आणि त्यांच्या अंमलबजावणीची जबाबदारी ही संस्थेच्या पदाधिकाऱ्यावर सोपवली जाते. आणि जे निर्णय घेतले जातात त्याची अंमलजब अंमलबजावणी करण्याचं काम जे संचालक मंडळ आहे, पदाधिकारी आहेत त्यांच्यावर असते. महाराष्ट्र सहकारी कायदा, महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ विभाग ब नुसार पदाधिकारी या संज्ञेची व्याख्या दिलेली आहे. पदाधिकारी या संज्ञेची व्याख्या ती पुढील प्रमाणे सांगता येईल.
व्याख्या पाहूया आपण. संस्थेच्या आपल्या पोटनियमानुसार कोणत्याही पदावर निवडलेली किंवा नेमलेली व्यक्ती म्हणजे पदाधिकारी होय. जे संस्थेचे नियम असतात, पोटनियम असतात, त्यानुसार निवडलेली किंवा नेमलेली व्यक्ती म्हणजे पदाधिकारी. पदाधिकारी या संज्ञेमध्ये कोण कोण येतं पाहूया. अध्यक्ष, उपाध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक, व्यवस्थापक, सचिव, खजिनदार, समिती सदस्य, तसेच संस्थेने आपल्या कामकाजासंबंधी आदेश देण्यासाठी व नियमानुसार किंवा पोटनियमानुसार निवडलेल्या किंवा नेमलेल्या इतर कोणत्याही व्यक्तीचा समावेश पदाधिकारी या संज्ञेमध्ये केला जातो. की हे समजून घ्या, पदाधिकारी म्हणजे कोण? अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, व्यवस्थापक, सजीव सचिव, खजिनदार आणि समिती सदस्य. तसेच संस्थेने कोणी व्यक्तीची नेमणूक केलेली असेल तर ती व्यक्तीसुद्धा पदाधिकारी या संज्ञेमध्ये येते. सहकारी संस्थेचे पदाधिकारी पुढील प्रमाणे पहा. पहिला पदाधिकारी आहे अध्यक्ष, त्याला चेअरमन म्हणतात. त्याचा अर्थ आपण पाहूया. सहकारी संस्थेच्या व्यवस्थापन समितीची निवड कायद्यानुसार पाच वर्षासाठी निवडणुकीद्वारे केली जाते. निवडणुकीच्या मदतीने हा अध्यक्ष निवडला जातो. व्यवस्थापन समितीची निवड होते. सभासदांमधून निवडून आलेल्या व्यवस्थापन समिती सदस्यांमधून एका संचालकाची निवड संस्थेचा अध्यक्ष म्हणून करण्यात येते. जे विषम संचालक निवडून आलेले आहेत त्यांच्यातूनच एक अध्यक्ष निवडला जातो. ही निवड व्यवस्थापन समितीच्या पहिल्या सभेत करण्यात येते. पहिल्या सभेत ही निवड होते अध्यक्षाची. व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष हा संस्थेच्या सर्वसाधारण सभा व व्यवस्थापन समितीच्या सभांचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. तो कायमचा अध्यक्ष असणार आहे. ज्या सभा होतात वर्षभराच्या किंवा कोणतीही मीटिंग असेल तो अध्यक्ष पदसिद्ध. या सर्व सभा त्याच्या नियंत्रणाखाली पार पाडल्या जातात. सभा बोलावणे आणि त्या सभा योग्य रीतीने चालवणे व सभेवर नियंत्रण ठेवणे हे त्याचे मुख्य कार्य असते. अध्यक्षाचं कार्य सभा बोलवायची, योग्य पद्धतीने चालवायची आणि कंट्रोल, नियंत्रण ठेवायचं. सभेचा तो मुख्य सूत्रधार असतो. हे सगळ्यात महत्त्वाचं, सभेचा मुख्य व्यक्ती किंवा सूत्रधार असतो. त्याचप्रमाणे अध्यक्ष हा संस्थेचाही मुख्य अधिकारी असतो. जी संस्था असेल सहकारी संस्था, त्याचाही प्रमुख अधिकारी. संस्थेची आणि सभेची सूत्रे यशस्वीपणे सांभाळण्यासाठी अध्यक्षाला पोटनियमानुसार आवश्यक ते सर्व अधिकार दिलेले असतात. आणि हे कामकाज पाहण्यासाठी संस्थेचं, सभेचं, त्यासाठी पोटनियमानुसार म्हणजे जे नियम नियमावली आहे त्यानुसार अधिकार असतात. पोटनियमातील मार्गदर्शक तत्वानुसार अध्यक्ष संस्थेचे सर्व कामकाज पाहतो आणि ते नियमानुसारच त्याला काम करावं लागतं ते. त्याचबरोबर संस्थेतील सर्व प्रकारच्या सभांचे आयोजन करतो. अध्यक्षाला त्याच्या कामाचा मोबदला म्हणून संस्थेकडून मानधन दिलं जातं. अध्यक्षाने जे आपलं काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांना मानधन दिलं जातं.
अध्यक्षाची कार्य पाहूया. कोणकोणती कार्य अध्यक्षाला करावी लागतात? एक, संस्थेचे दैनंदिन कामकाज. दोन, मदत व मार्गदर्शन. तीन, सलोख्याचे संबंध निर्माण करणे. चार, आर्थिक हितसंबंधाचे रक्षण करणे. पाच, सभांचे आयोजन करणे. सहा, सभांचे संचालन. आपण आता सविस्तर माहिती पाहूया. एक, संस्थेचे दैनंदिन कामकाज. सहकारी संस्थेच्या अध्यक्षाला संस्थेच्या दैनंदिन कामकाजावर देखरेख व नियंत्रण ठेवून संस्थेचे दैनंदिन कामकाज सहकार कायद्यातील तरतुदींच्या व पोटनियमावलीच्या नियमानुसार चालवावे लागते. दैनंदिन कामकाज जे असेल त्यावर कंट्रोल ठेवायचा, देखरेख ठेवायची, पाहणी करायची आणि नियमानुसार ते काम चालतंय की नाही ते पाहायचं, त्याप्रमाणे चालवायचं. दोन, मदत व मार्गदर्शन. सहकारी संस्थेचा कारभार हा संस्थेच्या अध्यक्षाला कार्यक्षम व प्रामाणिकपणे चालवावा लागतो. ही महत्त्वाची बाब आहे, पण इथेच कधीतरी घोळ होतो. अध्यक्षाला कार्यक्षमपणे आणि प्रामाणिकपणे कारभार चालवावा लागतो. कार्यालयीन कर्मचारी व अधिकारी वर्गास त्यांची कामे योग्य रीतीने पार पाडण्यासाठी त्यांना मदत व मार्गदर्शन करावे लागते. मग जो कार्यालयीन स्टाफ आहे किंवा कर्मचारी आहे आणि आपले अधिकारी आहेत इतर, त्यांच्या त्यांना योग्य पद्धतीने काम देणं, गरजेनुसार त्यांना मदत करणं, मार्गदर्शन करणं या बाबी अध्यक्षाला कराव्या लागतात. तीन, सलोख्याचे संबंध निर्माण करणे, म्हणजे एकमेकांच्या चांगले संबंध निर्माण करायचे. सहकारी संस्थेच्या कार्यालयीन कामकाजातील सर्वोच्च पदाधिकारी या नात्याने अध्यक्षाला संस्थेचे सभासद, संचालक, अधिकारी तसेच नोकरवर्ग यांच्याबरोबर सलोख्याचे संबंध निर्माण करावे लागतात. या सर्वांच्या बरोबर जर योग्य संबंध असतील तरच संस्थेचं कामकाज चांगलं चालेल आणि नफ्यात ती संस्था चालू शकते. चार, आर्थिक हितसंबंधांचे रक्षण करणे. सहकारी संस्थेच्या अध्यक्षाला संस्थेच्या कामकाजात व कार्यपद्धतीमध्ये पारदर्शकता ठेवावी लागते. अतिशय प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे हे काम करावं लागतं. तसेच संस्थेच्या दैनंदिन कामकाजाबाबत निर्णय घेताना संस्थेच्या व सभासदांच्या हिताला प्राधान्य देऊन त्याचे रक्षण करण्याचे कार्यही करावे लागते. म्हणजे सर्वांचा फायदा पाहावा लागतो. निर्णय घेताना संस्थेचा, सभासदांचं हित, वैयक्तिक हित न पाहता सर्वांचं हित पाहावं लागतं. पाच, सभांचे आयोजन. सहकारी संस्थेच्या वतीने सहकार कायदा व संस्थेच्या पोटनियमावलीतील तरतुदीनुसार अधिमंडळाची वार्षिक सभा व अधिमंडळाच्या विशेष सभांचे आयोजन करावे लागते. वर्षभराची जी वार्षिक सभा असेल किंवा इतर वेळेलाही विशेष सभा आयोजित केल्या जातात, ते काम अध्यक्षाला करावं लागतं नियमाच्या अंतर्गत राहून.
सभेची सूचना देणं, कार्यक्रम पत्रिकेच्या कार्यक्रम पत्रिका संस्थेच्या सचिवाच्या मदतीने तयार करून घ्यायची, म्हणजे जसा स सभेचा जो काही कार्यक्रम असेल त्यानुसार त्याच्या प्रती संबंधितांना योग्य मुदतीत पाठविण्याची व्यवस्था करावी लागते. की सभेची सूचना द्यायची, कार्यक्रम पत्रिका पाठवायची, ती पण योग्य वेळेला योग्य मुदतीत पाठवायची. सहा, सभांचे संचालन. संस्थेच्या अध्यक्षाला संस्थेमध्ये होणाऱ्या प्रत्येक सभेची सूत्रे स्वीकारून सभेचे संचालन सभेच्या नियमानुसार करावे लागते. की तो प्रमुख, संस्थेचा प्रमुख या नात्याने सभेची सूत्र स्वीकारावी लागतात आणि नियमानुसार काम करावं लागतं सभेचं संचालन करण्याचं. सभेमध्ये मांडलेले प्रस्ताव, केलेल्या दुरुस्ता दुरुस्त्या व संमत झालेले ठराव हे सभेच्या कायदेशीर कामकाजात असल्याची दक्षता घ्यावी लागते. की सभेमध्ये लोकांनी मांडलेले जे प्रस्ताव आहेत किंवा काही दुरुस्त्या केलेल्या असतील कामकाजामध्ये, काही ठराव संमत केलेले असतील तर ते नियमानुसार कायदेशीर आहेत याची काळजी घ्यावी लागते किंवा ते पाहावं लागतं अध्यक्षाने. अशा रीतीने सभेचा सर्वेसर्वा, सर्वेसर्वा म्हणजे सर्व काही तोच असतो, या नात्याने त्याला सभेचे कामकाज आपल्या नियंत्रणाखाली व मार्गदर्शनाखाली योग्य व निपक्षपातीपणे चालवावे लागते. सभेचं कामकाज त्याच्यावर कंट्रोल ठेवणं, नियंत्रण, नंतर मार्गदर्शनाखाली निपक्षपातीपणे, पक्षपात न करता, भेदाभेद न करता संस्थेचं हित लक्षात घेऊन कारभार करावा लागतो. आता पाहूया आपण अध्यक्षाचे अधिकार काय काय आहेत. कामं पाहिली आपण. एक, दैनंदिन कामकाजाचे अधिकार. दोन, कागदपत्रावर सह्या करणे. तीन, संस्थेचे हिशेब पाहणे. चार, काम चुकार कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करणं. स पाच आहे सभासदांचे सभांबाबतचे अधिकार. सहा, निर्णायक मत देणं आणि सात, इतिवृत्तावर सही करणं. या हे जे सात अधिकार आहेत अध्यक्षाचे त्याची आपण सविस्तर माहिती घेऊया. एक, दैनंदिन कामकाजाबाबतचे अधिकार. सहकारी संस्थेचे दैनंदिन कामकाज सहकारी संस्था कायदा व संस्थेच्या पोटनियमावलीतील नियमानुसार पार पाडण्याचा अधिकार अध्यक्षाला असतो. संस्थेचं दैनंदिन कामकाज जे आहे ते कायद्यानुसार, नियमानुसार पार पाडण्याचं काम किंवा अधिकार त्याला आहे. संस्थेचे दैनंदिन कामकाज पार पाडण्यासाठी योग्य निर्णय घेण्याचा अधिकारही असतो आणि त्या दृष्टीने योग्य निर्णय घ्यायचे. संस्थेच्या कार्यालयामध्ये काम करणाऱ्या सर्व अधिकारी व कर्मचारी वर्गावर नियंत्रण ठेवून त्यांच्या कार्यपूर्ततेचा अहवाल मागण्याचा अधिकार असतो. कार्यालयात काम करणारे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांच्यावर नियंत्रण ठेवायचं आणि त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे किंवा नाही त्याचा अहवाल मागण्याचा अधिकार असतो.
दोन, कागदपत्रावर सह्या करणे. सहकारी संस्थेच्या वतीने तयार करण्यात आलेल्या धनादेशांवर, धनादेश म्हणजे चेक, त्याला धनाकर्ष असंही म्हणतात, धनादेशावर, कागदपत्रांवर, करार इत्यादींवर सह्या करण्याचा अधिकार अध्यक्षाचा असतो. की वेगवेगळे कारणानिमित्त वटवले जाणारे धनादेश किंवा इतर महत्त्वाचे कागदपत्र असतील, करार असतील, त्यावर सह्या करण्याचं काम आहे. तीन, संस्थेचे हिशेब. संस्थेच्या कामकाजा संस्थेच्या कामकाजाचा प्रमुख या नात्याने अध्यक्षाला संस्थेच्या हिशेब पुस्तकांवर व त्यातील नोंदींवर बारकाईने लक्ष ठेवून ती तपासण्यासाठी मागण्याचा अधिकार असतो. की जो संस्थेचा हिशेब आहे, जमा खर्चाचा असेल, निधीचा असेल किंवा त्यातील काही महत्त्वाच्या नोंदी असतील, त्यावर लक्ष ठेवावं लागतं. तिथे चूक होऊ नये, भ्रष्टाचार होऊ नये आणि ते तपासण्यासाठी तो मागू शकतो, पाहू शकतो, त्यावर देखरेख ठेवू शकतो संस्थेच्या हिशेबावर. चार, कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचंही काम आहे, अधिकार आहे. सहकारी संस्थेच्या अध्यक्षाला दैनंदिन कामकाजात कामचुकारपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्याचा अधिकार असतो. मग त्याला काढून टाकायचं किंवा शिक्षा द्यायची काय, तो अधिकार आहे. तसेच संस्थेने दिलेले आदेश न पाळणाऱ्या अधिकाऱ्यांवर व कर्मचाऱ्यांवर बडतर्फीची कारवाई करण्याचा अधिकार असतो. बडतर्फी म्हणजे काढूनही टाकलं जाऊ शकतं एखाद्या अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला कामचुकार केला म्हणून. पाच, सभांबाबतचे अधिकार. सहकार कायद्यातील व संस्थेच्या पोटनियमावलीतील नियमानुसार संस्थेच्या वतीने सभांचे आयोजन करण्याचा अधिकार अध्यक्षाला असतो. वार्षिक सभा असेल किंवा इतर विशेष सभा असतील, त्या आयोजित करण्याचा अधिकार आहे. तसेच संस्थेमध्ये होणाऱ्या प्रत्येक सभेचे अध्यक्षस्थान भूषविण्याचा व सभेचे कामकाज आपल्या नियंत्रण व मार्गदर्शनाखाली पार पाडण्याचा अधिकार असतो. सभेचे अध्यक्ष असतील ते हे अध्यक्षच असतात कायमचे पदसिद्ध, आणि कामकाज जे चालतं सभेचं ते अध्यक्षाच्या नियंत्रणाखाली आणि मार्गदर्शनाखाली. याशिवाय सभेतील वक्त्यांच्या भाषणाचा क्रम ठरवणे ही पण महत्त्वाची बाब आहे. सभेमध्ये जे बोलणारे व्यक वक्ते आहेत त्यांचं भाषण कोणत्या क्रमाने होईल ते ठरवणं. सभेतील अनावश्यक चर्चा थांबविणे. सभेमध्ये जर चर्चा वेगळ्या दिशेला चाललेली आहे, भरकटत आहे, तर अनावश्यक गोष्ट असेल तर ती चर्चा थांबवू शकतो. सभा तहपू तहकूब करणे म्हणजे सभा रद्द झाली हे सुद्धा तो करू शकतो. सभा तहकूब करण्याचा अधिकार अध्यक्षाला आहे. मतदानाचा निर्णय जाहीर करणे इत्यादी अधिकारही असतात. निवडणूक झाल्यानंतर निर्णय जाहीर करण्याचा अधिकार अध्यक्षांचा.
सहा, निर्णायक मत. निर्णायक मत म्हणजे जिथे समान मतं झाली असतील तिथे शेवटचं मत देऊन विषमता निर्माण करून निर्णय देणं, निर्णायक मत, शेवटचं मत. सभेचा अध्यक्ष म्हणून काम पाहताना संस्थेच्या अध्यक्षाला अपवादात्मक परिस्थितीत निर्णायक मत देण्याचा अधिकार असतो. निर्णायक मत हे जास्तीचे किंवा अतिरिक्त मत आहे जे अध्यक्ष आपल्या अधिकारात विशेष मत म्हणून वापरू शकतात. म्हणजे अपवादात्मक अशी परिस्थिती येते त्यावेळेला हे शेवटचं मत म्हणून वापर करता येतो. जेव्हा सभेच्या प्रस्तावाच्या बाजूने व विरुद्ध बाजूने समान मते पडले, की एखादा ठराव आहे, दोन्ही बाजूने समान मतं पडलेली आहेत, दोन भाग झाले त्याचे, अशा वेळी संस्थेच्या व सभासदांच्या हिताच्या दृष्टीने अध्यक्ष निर्णायक मताचा वापर करू शकतात. मग दोन्हीपैकी एका बाजूला मत दिलं तर तो ठराव संमत होतो. सात, इतिवृत्तावर सही करणे. इतिवृत्त म्हणजे अहवाल. सभा संपल्यानंतर संस्थेच्या सचिवाने तयार केलेल्या सभेच्या इतिवृत्तावर सही करण्याचा अधिकार अध्यक्षाला असतो. सभा संपली की जो अहवाल किंवा इतिवृत्त आहे संस्थेचा सचिव लिहितो त्यावर अध्यक्षाची सही असते, म्हणजे सही करण्याचा अधिकार. आता पाहूया आपण अध्यक्षाच्या जबाबदाऱ्या काय काय आहेत ते. सहकारी संस्थेचा अध्यक्ष हा संचालक मंडळाला जबाबदार असतो, म्हणजे संचालक मंडळाचा प्रमुख या नात्याने, या संस्थेचा प्रमुख या नात्याने तो जबाबदार आहे. त्याच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे सांगता येतील. नियंत्रण, कार्योत्तर मान्यता, सुसंवाद साधने, सभांबाबतची जबाबदारी. पाच, महत्त्वाच्या दस्तऐवजांवर सह्या करणे. दस्तऐवज कागदपत्र. पाहूया आपण सविस्तर. एक, नियंत्रण. संस्थेचा अध्यक्ष व्यवस्थापन समितीचा नेता असल्याने व्यवस्थापन समितीवर नियंत्रण ठेवून कार्यालयीन कामकाजाबाबत निर्णय घेताना व्यवस्थापन समितीला योग्य मदत व मार्गदर्शन करण्याची जबाबदारी त्याच्यावर असते. व्यवस्थापन समितीचा नेता अध्यक्ष असतो, म्हणून व्यवस्थापन समितीवर नियंत्रण अध्यक्षाचं आणि कार्यालयीन कामकाज असतं त्या तिथे निर्णय घ्यायचा असेल तर व्यवस्थापन समितीला बाकी अधिकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना मदत आणि मार्गदर्शन करण्याची जबाबदारी अध्यक्षावर असते. दोन, कार्योत्तर मान्यता म्हणजे कार्य झाल्यानंतरची मान्यता. संस्थेचे दैनंदिन कामकाज पाहताना बऱ्याच वेळा अध्यक्षाला काही निर्णय हे तातडीने घ्यावे लागतात, पटकन निर्णय घेण्याची गरज असते. अशा निर्णयाला कार्योत्तर मान्यता घेण्याची जबाबदारी त्याच्यावर असते. म्हणजे काम अगोदर करून घ्यायचं आणि काम संपल्यानंतर मान्यता घ्यायची इतरांची. तीन, सुसंवाद साधने. सहकारी संस्थेचे दैनंदिन कामकाज पाहताना अध्यक्षाने कार्यालयीन कामकाज, अधिकारी तसेच कर्मचारी वर्गामध्ये समन्वय व सुसंवाद राखण्याची जबाबदारी पार पाडली पाहिजे. म्हणजे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, पदाधिकारी आहेत त्यांच्यात समन्वय नंतर कोऑर्डिनेशन ठेवायचं आहे, सुसंवाद ठेवायचा आहे, तरच संस्थेचं कामकाज व्यवस्थित चालेल. संस्थेचे सभासद, संचालक मंडळ, पदाधिकारी इत्यादींबरोबर सुसंवाद राखला पाहिजे. चार. सभांबाबतची जबाबदारी. सहकारी संस्थेमध्ये होणाऱ्या प्रत्येक सभेचे अध्यक्षस्थान भूषवून सभांचे कामकाज सहकार कायदा व संस्थेच्या पोटनियमावलीतील नियमानुसार सुरळीत व शांतपणे पार पाडण्याची जबाबदारी अध्यक्षावर असते. प्रत्येक सभेचे अध्यक्ष स्थान भूषवायचं आणि कामकाज जे आहे सुरळीतपणे शांतपणे पार पाडण्याची जबाबदारी अध्यक्षांची असते. सभेमध्ये सर्वांना आपली मते मांडण्याची पुरेशी संधी देऊन सभेचे कामकाज निपक्षपातीपणे चालविले पाहिजे आणि ज्यांना बोलायचं आहे सभेमध्ये मत मांडायचे त्यांना संधी द्यायची आणि कामकाज करताना भेदाभेद करायचं नाही, निपक्षपातीपणे चालवायचं, पूर्वग्रह ठेवायचा नाही. पाच. महत्त्वाच्या दस्तऐवजांवर सह्या करणे. सहकारी संस्थेच्या कार्यालयीन कामकाजाचा प्रमुख या नात्याने संस्थेच्या महत्त्वाच्या कागदपत्रांवर, दस्तऐवजांवर तसेच करार इत्यादींवर संस्थेच्या वतीने सही करण्याची जबाबदारी अध्यक्षाची असते. सर्व महत्त्वाच्या कागदपत्रांवर अध्यक्षांची सही असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.